तर कसं आहे पब्लिक, आज आपल्याला सकाळी सकाळी शेकोट केलेली आहे. आता बेस्टपैकी गायचं दूध बीत काढायचं आहे. शांततेचं वातावरण आहे एकदम. सकाळचं वातावरण म्हणजे सुट्टी असल्यावर काही विशेष नसतं. आज सोमवार आहे, क्लास होता, पण आज आपल्याला शेतातले कामं होते म्हणून सुट्टी होती. थंडी पण लय वाजत होती. शेकोटी केलेली आहे बेस्टपैकी. चल.
लिकेज इथून सुरू झाले. पाणी सगळ्यात पहिले तिकडं दिकलं होतं, तिथून खंदा तिकडं आलो, पाईपलाईन लागली. इथून इकडं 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 आलो, इथं वल्ल लागलं, मग इथं लिकेज लागलं, इथं वापस लिकेज, इथं लिकेज, इथं लिकेज. मग आता तिकडं बोळा पोचला, पुढं बघू लागतं का नाही. आपली हत्यार लई कामाची आहे, कारण की हे नसल्याशिवाय हे होत नाही. ते पुरे थकून गेले असन, ते तर नाही थकणार, पण मी लई थकून गेलेलो आहे. बघू आता पुढं काय होतं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायसाठी. तर आता आपण तो बोळा काढून टाकलेला आहे. तर पाईपलाईन पुढं नाही, लिकेज इथपर्यंतच होती. तर आता हे पाणी बाहेर काढून टाकू सगळं. पाणी भरपूर आलेलं आहे. पाईपलाईन पण एवढी खोल आहे ती, म्हणजे काही विशेष नाही. पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. हे थोडं फारच बाकी आहे आता. आता आपण याचं सामान आणून घेऊ, पूर्ण बसायचं, बोळा घालून देऊ वापिस, कोणचे उंदीर अंदीर घुसघास जाऊ नये म्हणून, कारण की ना हाऊस झाली पुरी. आणि जर उन्हाळ्यात ह्या उंदरायला आणि घुशीला ताण लागली ना भाऊ, घरी येऊन मागास त्यांना, नाही तर स्पेशल त्यांच्यासाठी इकडं बाजूला रे तिकडं जायचं. पण आज पाईपलाईनने कचराच्या हाऊस झाली बुडा डायरेक्ट आज. आता वापिस याला फिट करायचं, पुरं बुजाचं, आणखीन कुठं दिगत काय पुढं, कारण की नळे लय मोठे इकडं जायला या पाईपलाईन सगट इकडं जायला होती.
तर पूर्ण पाईपाला किती लिकेज निघले मी पूर्ण दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायसाठी.
हे दोन तुकडे निघलेले, हे असं कतरलेलं आहे घुसणी किंवा उंदरानी. इथं इथं हे बघा, इथं हे इथं पूर्णपणे कतरून टाकलेलं आहे. हे बघा, म्हणून एवढं पाणी निघत होतं. हे बघा, तुकडा जर पुढं जॉईंट केला ना तर पूर्ण एवढं केलेलं आहे ते, असं एवढं खांदायलाच पूर्ण आपल्याला एक दिवस गेलेला आहे.